पासून हार्दिक हार्दिक ओके बाय. तर या कार्यक्रमाला आलेले सर्व बंधू, आलेल्या सर्व भगिनी, येऊन गेलेल्या सर्व भगिनी, हा माजी जिल्हा परिषदेच्या सदस्य सौ कुसुमताई मांढरे यांच्या या सर्व महिलांतर्फे रोहिणीताई सासोरे, सॉरी बरं मला काही नाव वगैरे माहित नाही, नाहीतर हा कोण म्हणजे कार्यक्रमाच्या अध्यक्ष तसेच या ठिकाणी आलेल्या ह्या ज्येष्ठ महिला आणि बाकी काही महिलांची नावं मला माहित नाही, पण सर्वजणीने या कार्यक्रमाला जो मनापासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला त्याबद्दल आमच्या सर्वांच्या तर्फे आपलं अतिशय स्वागत आणि शुभेच्छा.
रंजय म्हणजे आमची वहिनी यांचं एक गीत सादर होणार.
जाशील आता दिल्या घरी, मुली जाशील आता दिल्या घरी, बोल आईचे ठेवून अंतरी, जरा जपून वागावे सासरी, मुली जाशील आता दिल्या घरी, मुली जाशील आता दिल्या घरी. आम्ही कर्तव्य आमचे म्हणून तुला सासरी बनविले जाण, आम्ही कर्तव्य आमचे म्हणून तुला सासरी बनविले जाण. सासरचे घर मानुनी माहेर, सासरचे घर मानुनी माहेर, तू सुखाने राहा ग पोरी, मुली जाशील आता दिल्या घरी. बोल आईचे ठेवून अंतरी, जरा जपून वागावे सासरी, मुली जाशील आता दिल्या घरी. हात दिला ज्याच्या हातात, कर त्याचीच जन्माची साथ, हात दिला ज्याच्या हातात, कर त्याचीच जन्माची साथ. गोड चतकोर प्रेमाची भाकरी, मुली जाशील आता दिल्या घरी, मुली जाशील आता दिल्या घरी. सासू सासरे ननंद जावा, दिरा भावांशी गोडी असावा, सासू सासरे ननंद जावा, दिरा भावाशी गोडी असावा.
कुणी असती भली, कुणी असती बुरी, कुणी असतात कळी लावणारी. मुली जाशील आता दिल्या घरी, मुली जाशील आता दिल्या घरी. बोल आईचे ठेवोनी अंतरी, जरा जपून वागावे सासरी. मुली जाशील आता दिल्या घरी, मुली जाशील आता दिल्या घरी.
खूप धन्यवाद ताई. अतिशय सुंदर गोड आवाजामध्ये आपल्या सर्व सुवासिनींना मोलाचा संदेश या गाण्यातून त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप धन्यवाद. यानंतर
घरी हळदी कुंकाचं आमंत्रण आहे, सर्वांनी आवर्जून यावे.
मिळाला अतिशय महत्वाची सूचना केली आहे.
हळदी कुंकू घेऊ चला बाई मंदिरी, हळदी कुंकू घेऊ. टाळ्याने केला लवू लावू, चला बाई मंदिरी, हळदी कुंकू घे बहुतर जातू. द्वैत भाव ठेवून बाई ब्रह्मपदी नाचू, चला बाई मंदिरी, हळदी कुंकू घेऊ. चला बाई मंदिरी, हळदी कुंकू घेऊ. सर्व गर्व सोडून बाई चला रे पाशी, सर्व गर्व सोडून बाई चला रे पाशी. द्वैत भाव ठेवून बाई ब्रह्मरूप होशी, चला बाई मंदिरी, हळदी कुंकू घेऊ. चला बाई मंदिरी, हळदी कुंकू घेऊ. एका जनार्दनी विश्वव्यापक देव, एक एक म्हणता म्हणता स्वप्नावत वाव. चला बाई वृंदावनी, हळदी कुंकू घेऊ. चला बाई वृंदावनी, हळदी कुंकू घेऊ. नंदाचा बाळ्याने केला लवलावू, नंदाचा बाळ्याने केला लावू लावू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. चला बाई मंदिरी हळदी कुंकू घेऊ. मी वेणीला लावून गजरा, कशा बघतात वळून नजरा, नजरा नजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. या या गजऱ्याची फुले सुगंधी, या या गजऱ्याची फुले सुगंधी, हरिनामाची चढली धुंदी, हरिनामाची चढली धुंदी. कशा बघतात वळून नजरा, नजरा नजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा.
कशा बघतात वळून नजरा, नजरा नजरा. हे जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा.
या या गजऱ्याचा न्याराच रंग, सर गोकुळ
झालं या दंग.
या या गजऱ्याचा न्याराच रंग, सर गोकुळ झालं या धुंद.
कशा बघतात फिरवून नजरा, नजरा
नजरा. हाय जाते पाण्याला मी वेणीला लावून
गजरा, जाते पाण्याला मी
वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा.
या या गजऱ्याची फुले सुगंधी, या या गजऱ्याची फुले सुगंधी, हरिनामाची चढली धुंदी, हरिनामाची चढली धुंदी. कशा बघतात फिरवून नजरा नजरा नजरा, हे जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा.
जनार्दनी गवळण राधा, नको लागू तू कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, नको
लावून कृष्णाच्या नादा. नजरा नजरा नजरा, ते पाण्याला मी लावून लावून गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा.
फिरवून नजरा नजरा नजरा, हे जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा. वेणीला लावून गजरा. वेणीला लावून गजरा.
स्वागत स्वागत स्वागत.
आधी कुंकाचं कोण राहिले का? वाण कोण भेटले का सगळ्यांना? पुढे या.
खाली बसा, काही खाली बसा, खाली बसा म्हणा, काही सगळे बसा.
काही खाली काही खाली बसा, एक दोन खाली बसा.
इकडे या बाजूला, इकडे या, इकडे या काही.
सगळ्यांनी सगळ्यांनी बघा बरं का इकडं. मावशी तुम्ही तिकडे बसायला पाहिजे.
ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राच्या हळदी कुंकवाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaspali, Pune. राष्ट्रीय पुरस्कार विजेता नंदाताई भुजबळ यांचा ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रात सत्कार.
त्याचं यश हे मिळालंच पाहिजे.